वडगाव सराफ संस्थेची आदर्शवत कामगिरी, संस्थेचे अध्यक्ष मोहनलाल माळी यांचे प्रतिपादन. वडगाव सराफ संस्थेने ग्राहकाभिमुख व पारदर्शक सेवेतून सहकारात आदर्शवत कामगिरी केली आहे. संस्थेला बावन्न लाख अडुसष्ट हजार नफा झाला असून सभासदांना चौदा टक्के लाभांश जाहीर करत असल्याचे संस्थेचे अध्यक्ष मोहनलाल माळी यांनी सांगितले. येथील वडगाव सराफ संस्थेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेताना संस्थेचे अध्यक्ष माळी म्हणाले, संस्थेकडे वर्षाअखेर अठ्ठावन्न कोटी छत्तीस लाख ठेवी, चव्वेचाळीस कोटी कर्जे, वसूल भागभांडवल छप्पन्न लाख, खेळते भांडवल पासष्ट कोटी इतके आहे, तर नफा बावन्न लाख अडुसष्ट हजार तीनशे बारा आहे. सभासदांना चौदा टक्के लाभांश वाटप करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सभेच्या नोटिसीचे व अहवाल वाचन संस्थेचे जनरल मॅनेजर बाळासू पाटील यांनी केले. यावेळी रघुनाथ नांगरे, सुधाताई लठ्ठे यांनी मार्गदर्शनपर भाषणे केली. यावेळी संस्थेच्या वतीने भाजपा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संजय माळी यांचा सत्कार, तर सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंतापदी निवड झाल्याबद्दल श्वेता पोळ तसेच विविध सामाजिक, सहकार, शैक्षणिक, शासकीय पदावर निवड झालेल्या सभासद हितचिंतक यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या सल्लागारपदी अर्जुन भोसले, मोहम्मद शिकलगार, लोकल ऑडिटरपदी फेरनिवड झाल्याबद्दल संजय मिसाळ यांचा सत्कार करण्यात आला. सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी संस्थेचे सर्व आजी माजी संचालक, वडगाव पालिकेचे माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, सभासद, ठेवीदार उपस्थित होते. आभार जनरल मॅनेजर बाळासू पाटील यांनी मानले.